राधा रुसलेली ना, सकाळी जरा चांगली झाली. मी म्हणतो की बा ह्या लगेच मेकअप करूक लागला कसा पाणी ह्या गेले तेव्हा बघलं.
अगो ह्या गळशार घातलंस तू माझो अर्धो कान खाली इली ह्या उलमता घालता घालून ठेवलं नाही तर का.
हम्म.
राधा रुसली तरी सगळ्या देता जावेसाठी. या नवीन जाऊबाई इलेली या. जाऊबाई जोरात.
गेलं.
गेला आता पुढे कधीर चोंदा. श्या.
अरे तर हे बघ.
ना.
जाडे होते.
अरे ह्या पुढे झाडा कोणी दिले मला हे? कोणतरी दिले गेल्या वर्षी. वर्ष तू तरी घाली हे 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 बघ, हे बघ काय करता.
जुळत नाही गो. सांग तू सुचव अर्धा.
तर तर हा घाला इकडे दे.
कोणी घातल्यान तरी दुखणारच.
नाही नाही ते हळू प्रेमाने घालणार. नाही नाही ते हळू प्रेमाने घालणार. लवकर ये. ह्या ढोमसता पुणग्यासारख्या करता साठ त्या पटकन देता.
मी पण नव्हती एवढी तयार झाली लग्नात.
तेवढी बघ जाऊ बाय होता तुझी तर.
तेव्हा तर हुकानं घेऊक बाचाकला लग्नात मिळत नाही त्या हुकान्या. ओ मी हुकानो घे.
हा हा घे हे बघ यांना- हा पटकन
थांबा थांबा.
थांब वर्षा थांब मी
थांब थांब
हम्म.
हम्म.
जोरात.
घेते तरी आता.
हा.
हा.
तसा नसता ता.
नका गो. मग कसं असतं?
ते बघ ते बघ.
शेवटी काय म्हण काय शिकण्याचं सॉंग अर्ध्या सुटान पडली तरी चाला.
देव गजानन रे वंदुया देव गजानन रे, आ देव गजानन रे वंदुया देव गजानन रे, आ आ कार्यारंभी तुझला सवितो, कार्यारंभी तुझला सवितो, करुणी पूजन रे वंदुया देव गजानन रे, आ देव गजानन रे वंदुया देव गजानन रे, आ
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या शिमगोत्सव विशेष भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आता सकाळचे सात वाजता आहेत आणि मस्त फ्रेश वगैरे होऊन मी रेडी आहे. याचं कारण म्हणजे की आमच्या शिमगोत्सवाला खऱ्या अर्थाने आजपासून सुरुवात होते. आजपासून म्हणजे रंगपंचमीच्या दुसऱ्या दिवशीपासून. तर त्यासाठी लवकर उठलो आहे आणि आपली गवळण कोण ती तुमका माहितीच आहे, फक्त नवीन जे प्रेक्षक असतील <clears throat> त्यांना माहिती नसेल तर आपलं बाबलो हीच आपली गवळण आहे आणि तेका बघूसाठी तुमच्यातल्या आधी बरीच मंडळी <laughs> आमचे व्हिडिओ आता हे शिमगोत्सवाचे बघत असतीलच. तर सकाळी सहा वाजल्यापासून त्याचा मेकअप चालू आहे. हे आता आमचं तिसरं वर्ष आहे शिमगोत्सव यूट्यूबवर दाखवण्याचं, त्यामुळे जे आमचे जुने प्रेक्षक असतील त्यांना सर्व माहितीच असेल, नवीन जे असतील त्यांना सांगतो की आजपासून पुढचे तीन दिवस आमच्याकडे हा शिमगोत्सव चालतो आणि या तीन दिवसाचे दहा बारा व्हिडिओ <laughs> येतात आमचे. तर आता ते कंटिन्यू चालू राहतील. फक्त हे पहिले तीन दिवस थोडे व्हिडिओ लेट येतील, कारण की आम्ही सगळीकडे फिरत असल्यामुळे एडिटिंगला वेळ मिळत नाही आणि अपलोड करायला इथे खूप वेळ जातो. त्यामुळे हे तीन दिवस थोडे लेट होतील, त्यानंतर येतील. तर चला बाबल्याची तयारी बघूया. आणि दरवर्षीचे आमचे हे मेकअप मन मंगेश घाडी.
सकाळी पाच वाजता उठला आणि चालू आहे.
मी सहा वाजता सांगितलं, खरा सांगितलं, तू खोटं सांगतं.
<laughs> माका आधी सांगायचं ना, म्हणजे पाच वाजता उठान बाकीची तयारी या जमा कर.
तर मित्रांनो, बाबूचा मेकअप तर होतो आहे आणि दोन वर्षापूर्वी आम्ही एक नटरंगच्या थीमवर पूर्ण एक मिनटाचा एक व्हिडिओ केलेला होता, तो तोपर्यंत बघून घ्या, कारण की आता ते जुने व्हिडिओ झाले त्यामुळे ते सहसा कोणी बघत नाही. तर तो आधी तुम्ही बघून घ्या आणि नंतर पुढचं बघूया.
खंयची
राधा रुसलेली ना, राधा
रुसलेली त्या.
राधा रुसलेली आहे. सकाळी जरा चांगली झाली. मी म्हणतो की बा ह्या लगेच मेकअप करूक लागला कसा पाणी ह्या गेले तेव्हा बघलं.
ए बस खाली बाबा.
काय करतो अकडे तू उंचार जा ना, टेबलर जातो. टेबलर थंय
नको पडत ती. राधे तुझी सवतीली आई बकडे.
माका तर पुन्हा काय दिसणार बघ गे वहिनी.
ओ राधाबाई,
कैची राधा पण
वर्षा राधा, ही वर्षाची सवत.
तू फक्त कॉमेंट्री करू गेलोस की काय?
हा मी आटावतं तसं सांगत राहणार आहे.
बघूया बघूया आरसो बघूया, त्याशिवाय कळणार नाही. आरसो पाठी आहे अकडे. होय मॅडम, आरसो तरी धर.
नवीन जाऊबाई तयार होत आहे.
आरशात बघ.
वर्ष पुरवणार
जाऊबाई जोरात.
जाऊबाई जोरात बघा.
आणि ते सांगतात ये घरात.
एवढे तीन.
हे हो, आरशासाठी माणूस भारी पकडला.
चारच लावले ना? हा हो,
होय कानाकडे होय रे, पण कान असंच राहून बाहेर काढू होय ना.
हो हा सगळे नको, पन्नास लावलास, किती लावला?
बाहेर का ना तीनच लावलेले.
नाही
हा मग चार लावून ठेवा.
हय एक लावया ना मकडे ह्या येवचा ना.
लावायचं.
लग्नाच्या नवरी एवढी तयारी नसते, एवढी तयारी आहे.
किती बायका
तू तरी लग्नात लग्नात नटलेला एवढा.
अरे अरे ही बघ त्या मासात रिगवतात केस फटकी येऊ दे
हा
तर बघा. ओ वर्षा बोलता, वर्षा
यांका.
काय
बोलता.
मी पण नव्हती एवढी तयार झाली लग्नात.
तेवढी बघ जाऊबाई होता तुझी तर.
तेव्हा तर हुकानं घेऊ बाचाकला लग्नात मिळत नाही त्या हुकाण्यात. मी ऐकलंय तो हुकानं.
ऐकलं याचो व्ह्यूज किती आहेत पण?
मग होय.
वर्षा मस्त घे.
सुखी ठेवू सगळ्यांना ब्रह्मा विष्णू आणि महेश. मुकेशरावांचं नाव घेते, गृहप्रवेश करू.
हा,
मेळ नसलो तर.
सहा लाख
जुळलो नाही पण तो.
एक मिलियन व्ह्यूज आहेत.
तू एखादं घेऊन दाखव ना मग, तुझं किती मेळ बसता बघूया.
मी
अंत्यकथा नेसूची साडी
ती बघ थंय पण
घेतलेलं एकदा.
कायचो एक काहीतरी भारीतलो घे बघूया तरी.
घे घे.
तो एका घेतलाय तो
तो नको, नवीन काहीतरी शिगम्याचो काहीतरी.
नको शिगम्या सांगा मम्मी घेतोय.
अरे हस
तुका कशा कांदा?
हुकानं जुळवत मनातल्या मनात.
हो
हा तुका वाटलं काय कमी समजतं ते का बाबा?
हे तू माणसं तर आंबड घालूचो ना.
हम्म ते काय करतो दोघ जण? तेजू
हम्म.
तू कंबर पडतो का जोडतच
काय करता रे? पटके येऊन दे.
वर्ष अगदी मनापासून करतोय.
हो, मनापासून. आधी लागतच नाही.
ही डायरेक्ट बऱ्याच जण विचारतात साक्षी कुठे राहिली, साक्षी कुठे राहिली.
कुठे साक्षी कुठे राहिली?
मग कुठे राहिली?
आगमन झालेलं आहे तिचं.
मुंबईला गेलेली.
मुंबईला असते ती जॉबला, त्यामुळे तिला वेळ नसतो.
हम्म.
ती आता साहेबांनी कायमचीच रजा दिली. मेकअप असो तो चकचकीतवाला तुझ्याकडे नाही.
हाय तर जड मारणार त्याका साधा हव्या होता वर.
हे तुमका मेकअप करू घेत नाही?
आम्ही
आहे तुझ्यात मेकअप
मग अरे
गावची पोरं.
बाबा, आमची पोरं अशीच होत गावठी, मेकअप बिकअपच्या विचारात नाही तुझे. तोंडाक तांबडापासून वाटेक लागणार आहे. बघ काय बाय जोडल्यानी दोघांनी की ना.
वर्षावर होता म्हणून जमला.
ह्या फुल लावले.
साक्षी अरे हा तू नाही पण काय
नेलपॉलिश मिलपॉलिश
अरे लावलासच नाही अजून.
नाही काय. अरे ये ना आण मग.
थांब थांब घे त्याका रब्बर लावलं वहिनी गाठ मारलं त्याका.
बघ लेट येऊन त्याका आटावला काहीतरी.
ओ मी हुका नो घ्या.
हा हा घे बघ हा पटकन
थांब थांब
थांब वर्षा थांब मी
थांब थांब
हम्म.
हम्म
जोरात.
घेते ते
हा
हा
बाबल्याक आरसो धरून धरून माझो हात दुखाक लागलो आणि बाबल्याक बाई झालेली बघून वर्षा नाही जुळत नाही. मी मगाशी
मग कसं जुळ कर, तू जुळव, तू जुळव, तू जुळव मी
थांब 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 आधी आधी तू काय ना तू कट करतो दादा.
थांब गो.
हे वर्ष बाजूक दिसला नाही तर त्याच्यात मजा नाही येणार. बघू ह्या गळशार घातलंस तू माझो अर्धो कान खाली इली ह्या उलमता घालता घालून ठेवलंस का नाही तर का.
हम्म
बघा किती माणसं आहेत ती.
बघ रे.
हे बघ रे
परफेक्ट.
आठवत नाही रे का, मनातल्या मनात गुदगुले होतात तिका हसत.
मगाशी बरोबर जुळवलं, माका म्हणाक येत नाही पटकन, भीती वाटता वर्षाची.
खाता की
त्यांना सांगला ना तुका मगे दाखवते.
अरे कान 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 गो पुरा गो मी घालतोय मग धर माका सांग ह्यो कशा घालतो ह्यो घालतो
कानातलं जाऊ नको.
तुझं तू केवढो हा बघतो
तात
कानातलं हेच बघ केवढा आता.
मॅच होऊक नको.
ता घुसवता इथं.
काय रे याच्यातला कानातला बघ खंय गेला
हा वरती वरती हा ऐक. बाबा रे केवढे मोठे ते दांडे
गेलं
ताच सांग.
गेला आता पुढे कधीर चोंदा <laughs> श्या ना.
अरे तर हे बघ केवढा तो
जाडे होते.
अरे ह्या पुढे झाडा कोणी दिले मला हे, कोणतरी दिले गेल्या वर्षी.
गेला.
कुणकेश्वरच्या जत्रेत असतात.
त्याका जत्रेतच बराच काय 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 भेटतं.
माप मिळाला.
मार खाणार सगळी जण.
तू खाऊन झालेलो आहेस.
हा त्यांनी खाजा खाऊन झालेला जत्रेच्या नंतर.
गेलो तेच गे.
हा गेलो गेलो.
हा पण संध्याकाळ ताकद कान खाली येत तर
दिगे
नेलपॉलिश लावले
तेच.
व्हॅसलीन लाविले.
काय बघ कशी कशी लावलंस गो ती.
अगो खुळब्या सा
लावलेली बरोबर होती, त्यानं असं असं केलं नाही बघ कानातलं घालताना.
डांबार फासलं नाही
तू वाटोळ
ही बघ
ना?
अगो तोंडाक लागली आहे काय बघ. वर्ष तू तरी घाली हे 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 बघ हे बघ काय करता.
जुळत नाही गो. सांग तू सुचव अर्ध.
तर तर हा घाला इकडे.
कोणी घातल्यान तरी दुखणारच.
नाही नाही ते हळू प्रेमाने घालणार. नाही नाही ते हळू प्रेमाने घालणार.
घालून डोमसून दे.
लवकर ये ब.
राहू दे मग नेलपेंट लागतरी म्हणून तुला सांगते. ह्या ढोमसता पुणग्यासारख्या करता साठी पक्कन देता.
ये जरा प्रेमान घालशी जाऊ बाई.
अरे त्याचे दांडके मोठे होते, आधीच्या कानातले छोटे होते.
नाही ते तो दांड कोय बघ तो छोटो घाल घाल काय
ये
दे रकडे त्याचे.
नाही सुचतच नाही काय ते.
काय देऊ?
बघ घे माका दादा अकडच्या कानातलं दिसलं, अकडच्या दिसतच नाही. घाला तरी घेता मगाच जाड
दे होय ये माझ्या री माझ्याशी
आण आणि याकडे सू घालूया आधी.
होता. तेच घ्या ना खरोखर हुशार पोरगे. फक्त मधीच त्याचा फेफरा कोण चाळवता नाही.
अति कौतुक बरं नव्हे दुसऱ्याचं.
हम्म.
जयली जयली.
आरसा धरूच नाही म्हणायचा.
जळल्याचा वास येईल.
गेलो ना
येतो.
त्याच्या बाहेर काय आणखी लावचं आहे का?
हा मग एकाच कानाक लावून जाते.
पडत तो खाली.
हा ह्या भारी हा, कानातल्यांचा भारी सेटअप केल्यान.
कोणी दिल्यान गोया
सगळा सामान तुमचाच आहे घरातला आणि कोणी दिल्यान कोणी दिल्यान का?
नाही माहिती. तेच घेऊन वेगळे आणलेले म्हणून
कोणाचा कोणाचा आहे या?
राधा रुसली तरी सगळा देता जावेसाठी. या नवीन जाऊबाई इलेली आहे
ह्याच्या मारान काढणार.
बघा, ही राधा रुसलेली आहे इकडे.
आधीपासूनच आता
नाही बाबा परत
टिकली काकी
तुझे काय कुठं नको
चंद्रकोर आहेत.
काय ते बाकीटा बघते.
विनूच्या बापने लावूच्यात अजून खय ते
नाही
अरे झाला संपलं.
आया आता बसाया.
चंद्रकोर काय
आता एकदाच आरसो दाखवणार सगळा झाल्यावर.
तसा नसता ता.
अरे झालो किती काय सजवता काय शेवटी काय म्हण काय शिगम्याचं सॉंग अर्ध्या सुटान पडली तरी चाला.
ते बघ ते बघ.
सहा वाजल्यापासून सजवत अजून पुरा होत नाही, नऊ वाजले तरी.
गवळण आत तशी हा,
मग चौशे वाजून ओढत हे आणून द्यावा सगळ्यांनी.
उघडू नको आधी.
हम्म.
डोळे चिकटव.
चला चाळ बांधाय चला.
हे कसा दिसतोय?
सारख्या मालिश करता असती का?
किती लय मग तो हा व्या करता चालवत नाही आयुष्य माहिती हा. एक मोठा प्रश्न आहे. मालिश करू लागला असेल
परत वजा किती कपाळावर, इनियो किती, काय फुला किती,
मग आता काय मीच नको किती.
मग नाचणार काय?
अरे बायकांका बा- किती वजन माहिती का आपण समजा काय हा.
चला ए चला बाका
कोण वय दलू गाणा बाप वाटर लावाय आम्ही आला इनो.
गणाला रणी आणला, आधी गणाला रणी आणला, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. हे आधी गणाला रणी आणला, आदिगणा नारणी आणला नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. धन्य शारदा ब्रह्मनायका, धन्य शारदा ब्रह्मनायका, घेऊन येईल रुद्रवीणा, घेऊन येईल रुद्रवीणा. हो साई शास्त्रांचा मंत्रास्त्रांचा, साई शास्त्रांचा मंत्रास्त्रांचा दाविल कुणा कुणा, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना.
कसला वाढवले बोललं दहा येतात.
हो मस्त भारी भारी.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपली गवळण रेडी झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहोत गावात फिरायला, म्हणजे दुसऱ्या वाडीत, तर त्यासाठी निघालो. आणि मेकअप वगैरे तर सगळं बघितलं असालच ह्या भागात. बाकी सुरुवात आम्ही ह्या भागात केलेली आहे, बाकी पुढ सगळा उरला सुरलेला पुढच्या भागात भेटतात. आणि हे आता भाग मोठा झालेलो आहे, तर आता चला भेटूया पुढच्या भागात.
Bye bye.